ज्यांनी ज्यांनी कार्य केलं त्या सर्वांचं सर्वप्रथम महाराष्ट्र ज्योतिष परिषदेच्या वतीनं मी अभिनंदन करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. त्याचबरोबर आयोजक असतील अविनाशजी, कारण शेवटी सैन्य पोटावर चालतं आणि उत्कृष्ट न्याहारी भोजनाची व्यवस्था चहा जागेवर, अजून काय पाहिजे आपल्याला? ही सोय पण केली, अंक पण दर्जेदार आपल्या हातात दिला. या सर्व आयोजकांचे सुद्धा अभिनंदन. धर्मशास्त्रामध्ये स्वस्तिक सर्वांना प्रचलित आहे. बऱ्याच ठिकाणी स्वस्तिकेचा वापर होतो. असुर विनाशक चक्र सुद्धा त्याला म्हटलं जातं. आणि आपल्याला माहित आहे की विवाह कार्यामध्ये अक्षता टाकले जातात. स्त्री सुद्धा एका घरातून दुसऱ्या घरात जाते, तांदूळ सुद्धा इकडून काढून दुसरीकडे लावला जातो आणि तांदळाच्या स्वस्तिकवर वधूवर उभे असतात, म्हणजे ते असुर विनाशक चक्रावर उभे असतात आणि गुरुजी सांगत असतात की विवाह वधूवराला उचलू नका. पण आजकाल फॅशन निघाली, मी ज्या ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी आग्रह करत असतो. मग या स्वस्तिकेमध्ये सुद्धा चार वेगवेगळे चौकोन आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आपणही आपल्या जीवनामध्ये या चारही गोष्टीचा वापर करत असतो. भाजी घ्यायला गेलो किंवा काही खरेदी करायला गेलो तर आपल्याला माहित आहे, एकीकडे भाजीचा भाव बघितला, दुसरीकडे गेलो आपण तर लगेच म्हणतो, अहो तिकडे तर गवार 14 रुपये होते, तुम्ही 16 रुपये सांगतायत. करतो का नाही मला माहित नाही, बहुतेक सर्वजण करत असतो. 2 रुपये कुठे कमी मिळेल हे पाहत असतो. म्हणजे आपण शेवटी अर्थाचा विचार करत असतो आणि अर्थाचा विचार करून आपण आपली जीवन पद्धतीमध्ये वापर करत असतो. नंतर काम हा एक भाग एका बाजूला असतो.
काम म्हणजे काय? वासना. मस्त सकाळी हॉटेलवरून येत होतो, येता येता चौकात रिक्षा पकडायला जाताना पाहिलं तर बाजूला नेमका एक वास येत होता. म्हटलं चायला थांबू जरा, भजे खाऊन घेऊ. वासना प्रज्वलित झाली. काम पंचेंद्रिय जी आहे त्या पंचेंद्रियाचं कार्य असते, त्याला हवं ते बघणे आणि तो ते मिळवण्यासाठी प्रयत्न करणे. हा झाला कामाचा भाग. धर्म नेमकं चालत असताना, फिरत असताना एखादी समजा महिला लहान मुलाला बाळाला घेऊन उभी आहे आणि म्हटली 2 दिवस काही जेवण केलं नाही, काही खायला नाही या मुलाला, तर नॅचरली आपण म्हणतो बिस्किटचं पुडा घेऊन देतो किंवा काहीतरी पैसे देतो. म्हणजेच काय? दान धर्म. मगाशी सुद्धा विषय निघाला दानधर्माच्या संदर्भामध्ये. दिल्यानेच मिळते, वाटल्यानेच वाढते, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. श्रीमद भागवतात गुरु शुक्राचार्यांनी महाराज बळीला म्हटले, धर्माय यशसेदार्य कामाय स्वजनाय पंचदा विभजन वित्तमिहामृतचा मोदते. जोशी सर नाही ना, भालचंद्र जोशी, नाही तर ते म्हणतील तू संस्कृत तुझं कळलं मला. 8:19-37, 8व्या अध्यायात 19 त्याच्यातला 37वा मुद्दा आहे. या ठिकाणी धर्म म्हणजे नारायण भगवंत, सेवा, तर यश म्हणजे समाजाची सेवा अभिप्रेत आहे. ज्या समाजात आम्ही राहतो, जेथे आमचे यश मोजले जाते तो समाज त्या ठिकाणी दिलं पाहिजे, असं गुरु शुक्राचार्य महाराज बळीला म्हणताय. मानवाला जर जीवनात या इहलोकात व परलोकात सुख हवं असेल तर आपल्याला मिळालेले धन 5 भागात वाटले पाहिजे. एक ईश्वरी कार्यासाठी, एक समाजाच्या गरजेसाठी. ईश्वरी कार्य कोणतं आहे? या वेदाचं अंग असलेल्या ज्योतिषशास्त्राचा प्रचार प्रसार करणं हे सुद्धा एक ईश्वरी कार्य आहे. मग या ईश्वरी कार्यासाठी आम्ही काही देऊ शकतो का? मग 5 हिस्से करायचे, काही ठिकाणी 2 हिस्से, काही ठिकाणी 4 हिस्से सांगितले. मी ठरवेल, मी या शास्त्राचा वापर करून 2 पैसे जर मिळवत असेल मग त्यातलं काहीतरी देणं मी या शास्त्रासाठी, या समाजासाठी, या ईश्वर कार्यासाठी लागतो. आणि म्हणून जे काही ज्योतिर्विद्यालयाचं भवन होणार आहे त्या भवनासाठी मी सुद्धा 9,999 रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर करतो. सर आठवणीने घ्या बरं का, नाही तर काय आहे, मी झोळी घेऊन फिरणारा माणूस आहे, त्याच्यामुळे मी माझेच पैसे मला जमा करून घेईन, असं करणार नाही.
पहिलं आहे ईश्वरी कार्यासाठी, दुसरं समाजाच्या गरजेसाठी, व्यवसाय आपली संपत्ती धनवृद्धीसाठी, कुटुंब परिवारासाठी, आपल्या स्वतःसाठी. यात ईश्वराचा समाजाचा हिस्सा हा 5 भाग केले म्हणजे 20% पेक्षा जास्त आहे. आपण काय करायचं ते आपण प्रत्येक जण ठरवू शकतो, पण मनाशी ही खुणगाठ बांधली पाहिजे. दिल्यानेच वाढतं हे लक्षात ठेवलं पाहिजे. एक दाणा जमिनीत टाकला तर तो अनेक दाणे देत असतो आपल्याला. त्याच्यामुळे आपण सुद्धा या ईश्वरी कार्यासाठी देऊ, ईश्वर निश्चितच आपल्याला देईल. शीख पंथात सुद्धा दसबंधमध्ये 10% सांगितलंय. चौथे गुरु परमपूज्य श्री रामदासजी यांच्या आज्ञेनुसार दसबंध सुरू झाला होता. ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा आहे, मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा आहे. ख्रिश्चन धर्मामध्ये 10%, मुस्लिम धर्मामध्ये 2.5% आहे. पण खैरात केली, नुसते पैसे वाटत सुटले तर अहंकार वाढतो. म्हणून दशांश हिस्सा हा ईश्वराचा, निसर्ग देवतेचा आहे. येत्रोपनिषदामध्ये सुद्धा उत्तर 117/11/12 नुसार इंद्रिद्वार झरोका नाना, तह तह सुर बैठे खरी नाना, आवत देखई विषयी बहारी, ते हई देही कपट उदारी. शिवपुराणातील विश्वेश्वर संहितेनुसार दशांश जे जे समाजातील गरजवंत वंचित आहेत त्या त्या ठिकाणी दशांश देण्यास सांगितलं आहे. मनुस्मृतीत सुद्धा याचा उल्लेख आहे. न्यायोपार्जित विद्येन दशमांशेन धीमता, अर्थात न्याय गोष्टीने मिळवलेल्या धनाचा 10% बाजूला काढा. प्रामाणिकपणे मिळवलेल्या धनाचा, अप्रामाणिकपणे मिळवलेल्याचा किती ते विचारलेलं नाही, ते जास्त आहे, हे लक्षात ठेवा. बाकी बी आहे, बाकी मी तुम्हाला सांगितलं. अजूनही आहे, गरुड पुराणात सुद्धा उल्लेख आहे. दानम वितरण प्रोक्तम मुनिभिस्तम तवा दर्शिवी इयम तिर्यम तस्माने वैतरण स्मृता. गरुड पुराणामध्ये दुसऱ्या अध्यायात 26वा आहे. देने से मिलता है मरने के बाद भी, हे लक्षात ठेवा. अजून बरेच आहेत, काय बाकीचं सांगत नाही. मगाशी तो उल्लेख झाला आणि म्हणून मग बसले बसले म्हटलं शोधता येईल का, कुठेतरी बोललेलं आठवलं आणि मग मोबाईलमध्ये सर्च करायचा प्रयत्न केला. आणि विशेष म्हणजे मोबाईलचे नेटवर्कनी पण आतापर्यंत एरोप्लेन मोडला होतो, पण तरी पण त्यांनी साथ दिली. पटकन या 4-5 गोष्टी सापडल्या, तुम्हाला सांगितल्या. आपण स्वस्तिकेतल्या धर्म भागाकडे होतो. मला वाटतं पहिले 2 भाग झाले ते. पहिल्यांदा आपण भाजी घेतली, नंतर भजे खाल्ले आणि नंतर भोजन, भूक लागली होती, काहीतरी द्यायला सांगितलं आणि त्या दानामध्ये दान धर्मामध्ये म्हणून या गोष्टी सांगितल्या. चौथा भाग येतो मोक्ष.
मग त्याला कसं आहे, स्मशानात जातो आपण किंवा कोणी गेले त्या ठिकाणी जातो, मग त्या ठिकाणी आम्हाला वाटतं की नाही नाही आता काहीतरी आम्ही नाव घेतलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. आणि मग तेव्हा त्या मोक्षाची आठवण होते, मग आपल्याला जायचं आहे याच्यासारखं, आपण जन्माला आला हेरा आणि पाणी भरता भरता मेला, काहीच केलं नाही, मग नामस्मरण करू, नाहीतर मग प्रारब्ध घेऊन परत पुढच्या जन्मात येऊ आणि भोग भोगत राहू. पत्रिका दाखवल्यावर तू सांगतो मागचे भोग आहे आणि भोगत राहायचे. मग हे सर्व होऊ नये म्हणून कुठेतरी नामस्मरण झालं पाहिजे. आणि मग जे आमच्या शरीरात सप्तचक्र आहे, त्या सप्तचक्रामध्ये जे आज्ञाचक्र आहेत, त्या आज्ञाचक्राचा विचार केला तर त्या आज्ञाचक्राच्या वरती त्या ठिकाणी तिळासारखा एक काळा ठिपका जे यती आहेत किंवा जे योगाचार्य आहेत ते सांगतील, जे संन्यासी आहेत त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. मी काय तिथवर गेलो नाही अजून, पण काळा ठिपका दिसतो, काहीतरी विदाख्य लिंगासारखं शिवलिंग पण तिथं दिसतं, असं काही जणांनी लिहून ठेवलंय. आणि त्याच्या पुढच्या बाजूला ही जी स्वस्तिक आहे, ही स्वस्तिक गोलाकार रीतीने फिरत असते, म्हणून त्या ठिकाणी कुठेतरी गंध लावा, कुठेतरी टिकली लावा, कुठेतरी आवरण करा, हे सांगितलेलं आहे. मग आम्ही लावतो का? मग ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आमच्याकडे आलेल्या जातकाला आम्ही कुठेतरी त्या ठिकाणी गंध लावायला सांगतो का? आमचे एक विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी कोणती तरुणी आली तिच्या कपाळाला काही नसलं किंवा माणूस आला ते काही नसलं, तो गंधाची वाटी पुढे ठेवतो, सांगतो एक टिपका लाव, त्याशिवाय मी पाहत नाही तुझी पत्रिका. आणि मग हे जे काय आहे, हे जे का वर्तुळाकार स्वस्तिक जे फिरत असतं, कारण याची जोडणी जी आहे या आज्ञाचक्राची जोडणी तुमच्या पंचेंद्रियाशी आहे आणि पंचेंद्रियाचे कर्म तुम्हाला माहिती आहे, मी काय परत सांगण्याची गरज नाही. कारण या आज्ञाचक्रांमध्ये दोन पाकळ्या आहेत आणि एक केंद्रबिंदू आहे जो मी सांगितलं तिळासारखा किंवा विदाख्य लिंगासारखा आहे, आणि याचं नियंत्रण 72,000 नाड्यांवरती तुमच्या शरीरातले आहे. आणि मग याला जपलं पाहिजे का नाही ते आपण ठरवलं पाहिजे. 72,000 नाड्यांना जपायचं असेल तर प्रत्येकाने भ्रुकुटी मध्याच्या मध्ये कुठेतरी गंध लावलं पाहिजे. भोजन करतो आपण, अन्न ग्रहण करतो, शेवटी सप्तधातू वीर्य याच्यापर्यंत जात असतो. वीर्य आणि प्राणवायूची जेव्हा टक्कर होते शरीरामध्ये तेव्हा कुठेतरी तरंग विचार उमटत असतात आणि ते विचार उमटल्यानंतर आमच्या पंचेंद्रियाला आपण सांगत असतो आणि काहीतरी कृती होत असते. हा एक भाग कुठेतरी लक्षात ठेवला पाहिजे.
ओंकार प्रत्येक भाषणाच्या वेळेस मी ओंकार सुरुवातीला करून घेतो, आज केले नाही कारण उभं केलं तुम्हाला. आज बसल्या बसल्या आपण ओंकार करूया. परत एकदा डोळे मिटू, 3 वेळा ओंकार करायचा आहे. एक म्हटल्यावर श्वास घ्यायचा आहे, ओंकार पूर्ण करायचा आहे, असं 3 वेळा करायचंय. एक, ओ, एक, एक, डोळे उघडायला हरकत नाही. पण जर हे वाचलं वेगवेगळ्या ठिकाणी तर आमच्या संतांनी, आमच्या ऋषीमुनींनी सांगून ठेवलंय, ओंकार करण्याचा अधिकार सर्वांना नाही, पण आपण सर्वांनी केलो, कारण आपण समाजाचे मार्गदर्शक आहोत. समाजाला दिशा देण्याची ताकद आहे. या ओंकाराचे अ उ म हे 3 अक्षर आहे. त्या 3 अक्षराचा जो कार्य आहे त्याचा जर विचार केला तर याच्यातून जे आहे ते काम वासना नष्ट करतो. म्हणून ऋषीमुनींनी म्हटलंय की ओंकार जास्त करू नका. तर ध्यान करणे, एकाग्र होणे याचा साधनेशी कुठे संबंध आहे असं काही वाटत नाही. हाही विचार आपण कुठेतरी केला पाहिजे. ओंकार केल्यानंतर तुम्ही जर बघितलं कानाच्या वरच्या भागामध्ये कुठेतरी ओंकार करत असताना ते कुठेतरी स्पंदन आपल्याला जाणवत असतात आणि त्याचाही परिणाम आपल्या मनावर होत असतात. आणि मगाशी जे म्हटलं वीर्य आणि प्राणवायू याचा संपर्क येतो आणि तरंग विचार उमटत असतात आणि त्याचा संबंध या ओंकाराशी पण कुठेतरी आहे. ओंकार करणे म्हणजे काय, प्राणवायूचाच जो भाग आहे, काही भाग टाकणे आणि काही भाग मध्ये घेणे, हाच भाग त्या ठिकाणी आहे, म्हणून त्यांनी त्याला तसं म्हटलेले. विनोबाजी म्हणत असतात कोणाचे नाव घेतो, किंवा रामचरितमानस बालकांडामध्ये सुद्धा तुलसीदासांनी सुद्धा वेगवेगळे नाव म्हटलेले. आपण सुरुवातीला रामाचा जप केला, श्रीराम जय राम जय जय राम, कोणाचं नाव घेतलं आपण? कोणाचं नाव घेतलं? प्रभू रामचंद्रांचं नाव दशरथाने ठेवलं, तुम्ही तरी ठेवलं ना. म्हणजे दशरथाला सुद्धा राम नाव ठेवायचं कशासाठी वाटलं? त्याला कुठून सुचलंय राम नाव?
बरोबर आहे ना? प्रत्येक जण आपण आपल्या मुलाचं नाव ठेवताना कुठले तरी नावं बघून चार नावांचा विचार करून ठेवतो. जर राम नाव आपण त्या प्रभू रामचंद्रांवरून ठेवत असू तर प्रभू रामचंद्रांच्या जन्माच्या वेळेस राम नाव ठेवण्याची बुद्धी दशरथाला कुठून झाली? म्हणजेच अगोदर सुद्धा कोणाच तरी नाव राम असेल का नाही? आणि मग आपण मागे गेलो तर म्हणतो परशुराम वगैरे, बाकी ते खोलत जायचं नाही आपल्याला. तुलसीदास ते रामचरितमानसच्या बालकांडात म्हणतात, बदौ राम नाव रघुवर के हेतु कृशानु भानु हिम करके. आज त्यांनी म्हटले भानु हिम करके. का बरं म्हटलं तुलसीदासाने? मग राम या शब्दाचा विचार केला तर त्याच्यामध्ये तीन अक्षर येतात, र, आ आणि म. र हा शब्द जो आहे अग्नीचं बीजाक्षर आहे. बीजमंत्र जे तयार होतात त्याच्यातलं र अक्षर हे अग्निदेवतेचं आहे. आ जो आहे तो सूर्याचा आहे, भानू जे म्हटलंय तुलसीदासांनी. आणि तिसरं जे आहे म, हे चंद्राचं बीज मंत्र आहे. म्हणून पूर्वीच्या काळी मला आठवतं, माझ्या आई वडील, वडील आहेत अजून, छडी घेऊन बसायची, एक कामटी होती, तेव्हा हाफपॅन्ट असायच्या आणि 12 खडी पूर्ण म्हणून घेतली जायची. आणि आज आपण व्हॉट्सअप विद्यापीठात वाचतो, विठ्ठल विठ्ठल म्हणा आणि काय हार्ट अटॅक जाईल दूर पळतो. मग ही 12 खडी आणि आमच्या सप्तचक्राचा काही संबंध आहे का? या 12 खडीचा सप्तचक्रात संबंध आहे आणि आज त्याच्यावरून सुद्धा उपचार पद्धती आमची निर्माण झालेली आहे. आता आपण हिलिंग वगैरे याच्यापर्यंत पण वाचलंच, ऐकलंच. मग हे इफेक्ट कसे निर्माण होतात? आमच्या उच्चारण सुद्धा बाजूच्या स्पंदनाला, बाकीच्या वलयाला काही ना काही भेद होत असणार आहे. म्हणून पूर्वीच्या काळी 12 खडी म्हटली जायची. आज ते 12 खडीच्या ऐवजी ABCD पण धड येत नाही आणि काहीच होत नाही. पण मग याचा सुद्धा कुठेतरी आता र अ म चा ऐकला आपण, ओंकारचा अ उ म पाहिला, मग या अक्षरांचा सुद्धा आमच्यावर काही ना काही परिणाम होत असतो. आणि मग अशी बोलताना सुद्धा आपण विचार करत होतो की किती बोललं पाहिजे, कुठे बोललं पाहिजे. जर नीट बघितलं आपण आपल्याकडेच आरशात उभं राहून प्रत्येक जण बघू शकतो आपापल्या आरशात. प्रत्येकाला दोन डोळे दिले, दोन कान दिलेले, पण तोंड एकच दिले हो.
डबल बघायला सांगितलंय, डबल ऐकायला सांगितलंय, पण बोलताना निम्मच सांगितलंय ना. पण होतं काय आमच्याकडे, आम्ही जास्त बोलतो म्हणून आपल्याकडे सुद्धा त्याला बोलू द्या, त्याच्या मनातली खंत ओकू द्या आणि त्याचं ऐकून जर घेतलं आपण जास्त वेळ जाईल आपला, पण त्याच्या मनातली खतखत जर बाहेर पडली त्याच्यातच आपल्या प्रश्नांची उत्तर पण असणार आहे. त्याच्या पत्रिकेवरून तर मिळतीलच, पण त्या खतखतमध्ये सुद्धा उत्तर आहे. आणि मग त्याचं ऐकून घेतलं, जे निसर्गाने सांगितले आम्हाला, बघ ऐक आणि नंतर बोल, मग याचा विचार आम्ही कुठेतरी केला पाहिजे. मी गणपती अथर्व शीर्ष म्हणत असताना सर्वांना नाही सांगत, ज्याला सांगताना त्याला मी गणपती स्वरूप सांगत असतो. गणपतीच्या स्वरूपाचा विचार करताना गणपतीच्या माईक पुढे माईक. गणपतीच्या स्वरूपाचा विचार करताना गणपतीचं कपाळ मोठं आहे, असं प्रत्येक देवतेचा विचार करता येईल आपल्याला. कपाळ मोठं आहे, थिंक बिग. बड़े बड़े लोगों के साथ छोटी छोटी बातें होती रहती है. हत्ती चालतो कुत्र भुंकतोय, उदाहरण आपल्याला माहित आहे. तो हत्ती प्रत्येक कुत्र्याच्या मागे पळायला लागला तर काय होईल? हत्ती दबेल, कुत्र्यांना काहीच होणार नाही. थिंक बिग हे त्याला सांगितलं पाहिजे आम्ही. कान मोठे, डोळे चिमण डोळे नाही गणपतीचे. लक्षपूर्वक बघा, लक्षपूर्वक ऐका, हे गणेश सांगत असतो. आणि सोंड पुढे, कमी बोला, पोट मोठं आहे, पोटात ठेवा, हे गणेशाचं स्वरूप आहे. महादेवाचं स्वरूप सांगता आलं पाहिजे. देवाची उपासना करत सांगा, पण त्या देवतेची उपासना सांगत असताना त्या देवतेचं स्वरूप पण सांगा. प्रत्येक स्तोत्राची निर्मिती सुद्धा वेगवेगळ्या प्रसंगी झालेली आहे. ते प्रसंग जर तुम्ही नीट वाचले तर त्याच्याप्रमाणे सुद्धा तुम्हाला उपाययोजना देता येतील. आणि हातात मोदक आहे गणेशाच्या समोर आहेच. कशासाठी मोदक आहे तो? खाण्यासाठी. पण माझं म्हणणं आहे तो मोदक जो आहे ते दुसऱ्याचं ऍप्रिसिएशन करण्यासाठी. म्हणून सुरुवातीला आपण आयोजकांचं ऍप्रिसिएशन केलं, संस्थेचं ऍप्रिसिएशन केलं.
दुसऱ्याचं कौतुक करा, माझं कोणीही कौतुक करणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. पंचम स्थान बघतो आपण, उपासना सांगतो, पण त्याची अपेक्षा पण तिथून दिसत असते, त्याचा हव्यास दिसत असतो. मग तो हव्यास पाहिल्यानंतर त्याला गणपतीची आराधना सांगताना हा मोदक नीट समजावून सांगा की बाबा तुझं कौतुक, तू चांगलं केलं कोणी म्हणणार नाही, महिला असेल तर सासू सांग करतच नाही, हे पण तिला सांगता येईल. कौतुक करणार नाही, पण चुकून एखाद्याने केलं तर त्याला thank you म्हणू. पण ह्या मोदकाचं स्वरूप जे आहे ते आम्ही सांगणार आहोत का? मारुती आहे, मारुतीचं स्वरूप, दत्त आहे, दत्ताने 24 गुरु केले, कशासाठी? उपासना देतो आम्ही, पण उपासना समजावून सांगितली तर त्या समजवण्यामध्ये कुठेतरी त्याला विचार करायला लागतो. आजची तरुण पिढी जी आहे, आजची तरुण पिढी तुमचं ऐकायला बसलेली नाही. त्याला कशासाठी का 4W आणि 1H मॅनेजमेंटच्या ट्रेनिंगमध्ये हे असतं. मग ते 4W आणि 1H ते प्रश्न त्याचे असतात. त्याचे प्रश्न येण्याच्या आतच आम्ही जर त्याला विश्लेषण केलं तर चांगलं. कारण ज्योतिषी नुसता ज्योतिषी नाहीये, तो एक समुपदेशक पण आहे. हा पण विचार कुठेतरी आपण केला पाहिजे. त्याच्यानंतर आपण पुढे जर गेलो, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येला. मला वाटतं ज्ञानेश्वरीत आहे, थोडं कच्चं आहे माझं. देवाच्या दारी, मग मंदिरात जाऊन क्षणभर उभं राहायचंय का आम्हाला? तिथे गेल्यावर मुक्ती मिळणार आहे का? मग ते देवाचे द्वार कुठले सांगितले? तर आमच्या शरीरातले 9 खिडक्या 9 द्वारे काय म्हटले ते सांगितलेले. आणि मग त्याच्यामधला जो मर्म आहे, मधला खांब जो आहे, त्याची साधना कुठेतरी व्हायला पाहिजे आणि ती आपली होत नाही. आणि ती होत नसल्यामुळे अडचण निर्माण होते. त्याचाही विचार केला पाहिजे. मीराबाई पण म्हणतात, बंगला अजब बनायो महाराज, तीन तत्व की ईट, सत्वरजतम, तीन तत्व की ईट बनाई, पांच तत्व का गारा, पंचमहाभूत, इस बंगले को 10 दरवाजे, बीच पवन का खंबा. आता 10 दरवाजे कुठले ते तुम्हाला माहित आहे, मी काही सांगत नाही. 2 डोळे, 2 कान, 2 नाक, तोंड, दोन्ही खालचे 2 द्वार, सर्व 10 आहेत, मोजा तुम्ही.
मग साधना करायची म्हणजे नेमकं कायसाठी करायची? साधना जी करायची आहे आम्हाला ईश्वर प्राप्तीसाठी. सर्वांना ईश्वर प्राप्त होणार आहेत का? तर नाही, पण आम्हाला निजानंद मिळेल का? मग निजानंदासाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी, संसारासाठी नाही. आणि आम्ही काय करत असतो, सर्वीकडे मागत असतो की देवाला गेल्यानंतर तर प्रश्नच नाही, हो पास कर मला, मी काहीतरी हे देईल ते देईल. तर ते कुठेतरी टाळलं पाहिजे. एक लक्षात घ्या.